मंडळी, प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करण्यासाठी गेल्या काही दिवसात छोट्या पडद्यावर नवनवीन मालिका सुरू झाल्या आहेत. छोट्या पडद्यावरील प्रेक्षक वर्ग मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे TRPसाठी वाहिनींमध्ये नेहमीच चढउतार सुरू असल्याचे पाहायला मिळते. स्टार प्रवाह, झी मराठी, कलर्स मराठी यांसारख्या वाहिनींवरील मालिकांमध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी लोकप्रिय कलाकारांची एंट्री तसेच विविध ट्विस्ट आणले जातात. दर आठवड्याला मालिकांची TRPची यादी प्रसिद्ध केली जाते. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका या शर्यतीत आघाडीवर आहेत. यातही नव्याने सुरू झालेल्या मालिकांनी टॉप 10 मालिकांच्या यादीत स्थान मिळवले आहे. मराठी TRP तडका या इंस्टाग्राम पेजवर नुकताच TRPची यादी शेअर करण्यात आली आहे. 1 जून ते 7 जून या कालावधीमध्ये पुन्हा एकदा ठरलं तर मग या मालिकेने अव्वल स्थान मिळवलं आहे. गेल्या 1.5 वर्षापासून ही मालिका TRPच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. तर दुसऱ्या स्थानावर ईशा केसकरची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे. तिसऱ्या चौथ्या स्थानावर अनुक्रमे प्रेमाची गोष्ट आणि तुझेच मी गीत गात आहे या मालिका आहेत. अभिजित खांडकेकरची तुझेच मी गीत गात आहे ही मालिका 2022 मध्ये सुरू झाली होती. ही मालिका पहिल्यापासूनच TRPच्या यादीत टॉप 5 मध्ये असते. ही मालिका आता 16 जूनला प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. टॉप 15 मालिकांची TRPची यादी. ठरलं तर मग, लक्ष्मीच्या पावलांनी, प्रेमाची गोष्ट, तुझेच मी गीत गात आहे, घरोघरी मातीच्या चुली, वेड लागलं प्रेमाचं, साधी माणसं, अबोली, प्रेमाची गोष्ट महा एपिसोड, मन धागा धागा जोडते नवा, लग्नाची बेडी, शुभविवाह, सुख म्हणजे नक्की काय असतं, मुरंबा, पारू. या दरम्यान TRPच्या यादीत पहिल्या टॉप 14मध्ये स्टार प्रवाहाच्याच मालिका आहेत, तर थेट 15व्या स्थानी झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका आहे. याशिवाय ठरलं तर मग मालिकेबद्दल सांगायचं झालं तर यामध्ये जुई गडकरी, अमित भानुशाली, प्रियंका तेंडोलकर, सागर तळाशीकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर तुम्हाला कोणती मालिका पाहायला आवडते हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.